80 किलो गटातली कुस्ती काही सेकंदातच रिझल्ट लागल. दोन्ही पैलवान आक्रमक आहेत. चला, केसरी गटानंतर, पुरुष केसरी गटानंतर महिला गटाला प्रारंभ होणार आहे. 50 किलो वजन गटामध्ये तयार राहायचंय. अंशिता मनोरे, नागपूर शहर, रेड कास्टूम. वैष्णवी सूर्यवंशी, अकोला ग्रामीण, ब्ल्यू कास्टूम.
फिर एकदा फिर, एकदा घे.
मोळी डावाची पकड आहे. मोळी, मोळी डावावर भारताला लंडन ऑलिम्पिकला योगेश्वर दत्तानं याच डावावर पदक जिंकून दिलं. मोळी डाव अगोदर मारला होता. शबाश. संपलेल्या कुस्तीमध्ये गोपाल गोडघासे, वाशिम, ब्ल्यू कास्टूम.